नमस्कार, आपण पाहत आहात News Yatra. न्यूज यात्रामध्ये आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. अर्थातच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये जे उपोषण सुरू केलं त्या उपोषणाला धरून आपण चर्चा करणार आहोत. परंतु एक प्रश्नचिन्ह भारिप बहुजन महासंघाचे प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केलेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे गरिबांचे की श्रीमंतांचे? आणि त्यांनी मनोज जरांगे पाटलांना उद्देशून एक पोस्ट लिहिलेली आहे. त्या पोस्टमध्ये प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की मनोज जरांगे, आपण गरीब मराठ्यांसाठी मुंबईमध्ये उपोषण करत आहात, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आपण लढा देत आहात, परंतु लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने आपण उभे राहिलात आणि त्याच्यामुळं श्रीमंत मराठ्यांना त्याचा फायदा झाला. आता हे मराठा समाजातील नेते काय करत आहेत असा त्यांच्या सगळ्या प्रश्नाचा रोख आहे. पण त्याच्या निमित्ताने त्यांनी जरांगे पाटलांना एक प्रश्न विचारलेला आहे की मनोज जरांगे पाटील गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळावं असं आंदोलन करतात आणि प्रत्यक्षात त्याचा फायदा मराठा समाजातील श्रीमंत जे मराठे आहेत, प्रस्थापित जे मराठे आहेत ते निवडणुकीमध्ये घेतात आणि त्यांच्या राजकीय पोळ्या भाजतात, अशा आशयाचा तो पूर्ण संदेश आहे. आणि या निमित्तानं अशा चर्चा करायला काही हरकत नाही. प्रकाश आंबेडकरांनी पहिल्यापासून मराठा आरक्षणाच्या या आंदोलनाला सकारात्मक अशी भूमिका घेऊन पाठिंबा दिलेला होता. त्यांनी त्यांच्या बाबतीतले त्यांचे काही मतं आहे तेही जाहीर केले, तो आजच्या आपल्या चर्चेचा विषय नाही. परंतु या निमित्तानं मुंबईमध्ये जरांगे पाटलांना आणि मुंबईमध्ये गेलेल्या सगळ्या आंदोलकांना जो अनुभव येत आहे त्या आंदोलनातला अनुभव आणि प्रकाश आंबेडकरांनी लिहिलेली प्रतिक्रिया यामध्ये काही फरक दिसत नाही. प्रकाश आंबेडकरांनी थेट या पोस्टमध्ये काही राजकीय नेत्यांची नावं घेतलेली आहेत. त्यामध्ये शरद पवारांचं नाव आहे, नारायण राणे, राधाकृष्ण विखे पाटील अशा अनेक नेत्यांची नावं त्यांनी घेतलेली की हे प्रस्थापित मराठे वर्षानुवर्ष मराठा समाजाचा नावावरती राजकारण करतात. इतरही समाजाच्या नावावर करत असतील तो विषय नाही, पण आत्ता सध्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे. त्यामुळं त्यांनी थेटपणे या सगळ्यांची नावांचा उल्लेख करून जरांगे पाटलांनाच प्रश्न विचारलेला आहे. या सगळ्या राजकीय नेत्यांनी जेव्हा मराठा समाजासाठी काहीच केलेलं नाही त्याविषयी आपण काही भूमिका घेतलेली आहे की नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं या विषयावर पण चर्चा व्हायला हरकतच नाही, कारण मराठा आंदोलक जेव्हा मुंबईत जातात त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांनी ज्यांचं नाव घेतलं नारायण राणे, त्यांचे पुत्र नितेश राणे सरळ सरळ प्रश्न विचारत आहेत जरांगे पाटलांना की तुमचं हे आंदोलन कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही करत आहात, तुमच्याकडे 20,000 रेनकोट कुठून येत आहेत, तुमच्या गाड्याला पेट्रोल पाणी कुठून येत आहे, असे नानाविध प्रश्न नितेश राणेंनी विचारलेले आहेत की आणि ह्या सगळ्या प्रश्नाला जरांगे पाटलांनी तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे, परंतु तरीसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं काही केल्या मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा अशी ही लढाई आहे का याचा विचार करण्याची सुद्धा आता वेळ आलेली आहे. एकीकडं भारतीय जनता पक्षाचे जे देवेंद्र फडणवीसांचे समर्थक आहेत ते सातत्याने हा कांगावा करत आहेत. मी त्याला कांगावा मुद्दाम म्हणतोय की हे आंदोलन फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठी केलं जात आहे. कदाचित त्यांच्या म्हणण्यामध्ये एक तथ्य असू शकतं की मराठा समाजाचे इतके नेते होऊन गेले, शरद पवारांचं त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जातं, नारायण राणे जे मराठा आरक्षण समितीच्या याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आहे, आता राधाकृष्ण विखे पाटील ते काम करत आहेत. इतके सगळे मराठे नेते असतानासुद्धा इतके दिवस मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न का सुटला नाही, हा ते एक मुद्दा त्यांचा आपण मान्य करूयात. परंतु हे सगळं आंदोलन मराठा समाजाचं आरक्षण सोडून फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर काहीतरी अडचण त्यांना निर्माण करण्यासाठी केलं जात आहे, तर त्या दृष्टीनं तो कांगावा आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण हे आंदोलन झालं त्यावेळेस त्याच्यावर लाठीमार झाला 2 वर्षापूर्वी. लाठीमार झाल्यानंतर या आंदोलनाला एक मोठी सहानुभूती मराठा समाजातून मिळाली. त्याही आधी कोपर्डीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाचे 57-58 मोर्चे महाराष्ट्रात निघालेले होते. त्यामुळं कुठंतरी मराठा समाजामध्ये एक खतखत निर्माण झालेली होती, तर ती काही देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी निर्माण झालेली होती असं म्हणणं म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. राजकीय विधानं करायची असेल तर कोणीही करू शकतं, राजकीय विधानं करायला काही कोणाला बंधनं नाहीत. परंतु आज प्रकाश आंबेडकरांनी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे या निमित्ताने उपस्थित केलेले आहेत की देवेंद्र फडणवीसांवर ह्या सगळा तोफमारा होत असताना, मराठा आंदोलक त्यांच्यावर चालून जात असताना, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीसांना आणि त्यांच्या समर्थकांना मराठा आंदोलकांचं म्हणणं असं आहे की जो कोणी खुर्चीत बसलेला असेल तर त्याला हे सगळं भोगावं लागतं, त्याला परिणामाला सामोरं जावं लागतं, त्याला ह्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. त्यामुळं मराठा समाजाचं आंदोलन हे फक्त देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी केलं जात आहे असं म्हणण्याची काही एक गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचा आत्ता विषय असा आहे की मराठा समाजातले काही नेते मनोज जरांगे पाटलांना जाऊन भेटत आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत. तर हा विरोधाभास नाही का की तुम्ही जाता आंदोलनाला पाठिंबाही देता आणि मागण्या मान्य करून घेण्यासाठी मात्र मुख्यमंत्र्याकडे जात नाही, तिकडे जाऊन मात्र मुख्यमंत्र्याचं तुम्ही समर्थन करतात. तर एकाच बाजूनं असं तुम्ही एका बाजूला आंदोलनालाही सपोर्ट, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांनाही पाठिंबा, असं करून मराठा समाजातल्या नेत्यांना चालणार नाही, कारण आता हे सगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
दुसऱ्या बाजूनं OBC समाजसुद्धा खूप आक्रमक होतो आहे, त्यांच्याही बैठका सुरू होत आहे आणि या पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर या दोन्ही समाजाला म्हणजे दोन्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला सामोरं जातानाच OBC समाजाला सुद्धा कुठल्याही पद्धतीचं त्यांना त्यांच्या आरक्षणावर गदा आली असं वातावरण न तयार होता निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे कसोटी त्यांचीच लागणार आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की आमचा DNAच OBCंचा आहे. त्यामुळं मराठ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात. त्यामुळं काही हरकत नाही की OBC समाजाचा DNA असणं, कारण OBC इतर मागासवर्ग समाज असं त्याला म्हटलं जातं. या सगळ्यांचा विचार करणं राज्यकर्त्यांचा, मग मुख्यमंत्री कोणी काय असेना ते परमकर्तव्य आहे, त्यांचाही विचार करायला पाहिजे. आणि मराठा आरक्षण जर द्यायचं आहे असे सगळेच पक्ष म्हणत आहे तर त्यांनाही आपल्याला समाधान होईल अशा पद्धतीनं तोडगा काढायचा आहे की तारेवरची कसरत देवेंद्र फडणवीसांना करायची. दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की प्रस्थापित मराठी नेते या सगळ्या आंदोलनाचा फायदा घेऊन वर्षानुवर्ष सत्तेचा मलिदा लाटतात, तर त्याही बाबतीमध्ये आता गोरगरीब मराठ्यांना विचार करायची वेळ आलेली आहे का, हा त्यांचा प्रश्न आहे. पण प्रकाश आंबेडकरांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटलांना नेमका विचार करावा लागणार आहे. मग राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेवरती आणि नितेश राणेंनी घेतलेल्या भूमिकेवर ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी आपली प्रतिक्रिया दिली, तसंच एक अंतर्मुख होऊन प्रस्थापित मराठ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटलांना एक निर्णायक भूमिका घ्यावी लागणार आहे. कारण जरांगे पाटील जसं म्हणतायत की हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, तर त्या गरजवंतांना न्याय देण्यासाठी श्रीमंत मराठ्यांचा सुद्धा आता जरांगे पाटलांनी विचार करू नये अशी वेळ आली आहे का, याचा विचार आता आंदोलकांनी आणि जरांगे पाटलांनी करावा. अशाच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल. धन्यवाद.